आयुष्य शिकवतं ते पुस्तकात नाही, अनुभवात असतं. ज्या लोकांनी आपल्याला सोडलं त्यांच्यामुळे आपण मजबूत होतो. ज्या क्षणांनी आपल्याला रडवलं त्याच क्षणांनी आपण हसण्याचा मोल समजतो. आणि ज्या स्वप्नांनी आपल्याला पाडलं त्याच स्वप्नांनी आपल्याला पुन्हा उभं राहायला शिकवलं. खरं आयुष्य तेव्हा बदलतं जेव्हा आपण लोकांवर अवलंबून राहणं थांबवतो. कारण सगळ्यांना वेळ असतो आपल्या आनंदात टाळ्या वाजवायला, पण वेदनांच्या वेळी आपल्याला स्वतःचाच हात धरावा लागतो. रस्ता कितीही अवघड असो, चालणाऱ्याला तो सोपा वाटतो. स्वप्न कितीही दूर असो, प्रयत्न करणाऱ्याला ती जवळ वाटतात. आणि जखमा कितीही खोल असो, धैर्य असलं की त्या जखमा आपल्याला सोन्यासारखं चमकवतात. कधी कधी तुटणं गरजेचं असतं, कारण तुटल्यावरच आपण आपला खरा आकार पाहतो. मोडलेली फांदी जरी पुन्हा जोडता आली नाही तरी त्याच झाडावर नवीन कळ्या फुटतात. हेच जीवनाचं सौंदर्य आहे. लोक म्हणतात वेळ सगळं बदलतो, पण खरी गोष्ट अशी आहे की वेळ आपल्याला बदलतो. आपण दुःखात जास्त शांत होतो, आनंदात जास्त उदार होतो आणि अनुभवातून जास्त शहाणे होतो. आयुष्य कधी कठोर असतं तर कधी कोमल, पण दोन्ही शिकवत कसं जगायचं. आपल्याला हरवायला जगात हजारो कारण आहे, पण शिकण्यासाठी फक्त एक कारण पुरेसं असतं. मी हार मानणार नाही हे कारण असलं की रस्ते आपोआप तयार होतात. माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या चेहऱ्यात नसतं, तर त्याच्या मनात असतं. चेहरा वेळेनं बदलतो, पण मन चांगलं असेल तर ते कायम लोकांच्या आठवणीत जगतं. रात्र कितीही गडद असली तरी सकाळ नक्कीच उगवते. आयुष्यात अंधार कितीही मोठा असला तरी आशेचं सूर्य नेहमीच नवीन प्रकाश घेऊन येते. आयुष्यात सगळं मिळवता येतं, फक्त धैर्य गमावलं नाही तर. कारण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा जगातील कोणतीही शक्ती आपल्याला रोखू शकत नाही. तू किती वेळा पडलास याला काही अर्थ नाही, अर्थ आहे की तू किती वेळा उठलास. कारण जिंकणं हे न पडण्यात नाही, तर पडूनही न थकता उभं राहण्यात आहे. आयुष्यात कधी कधी आपल्याला जे हवं असतं ते मिळत नाही, पण जे मिळतं तेच आपल्या भल्यासाठी असतं. काळाच्या पलीकडे जाऊन कळतं की हरवलेलं खरं तर आपल्या वाट्याला यायचं नसलंच.
लोक नेहमी विचारतात की सुख कुठे आहे, पण खरं तर सुख कुठेतरी बाहेर नाही, ते आपल्या मनाच्या शांततेत आहे. मन समाधानी असेल तर जग आपल्याला हसताना दिसतं. काही लढाया जिंकण्यासाठी तलवारी लागत नाही, फक्त शांतता पुरेशी असते. काही लोकांना हरवण्यासाठी राग लागत नाही, फक्त मौन पुरेसं असतं. आणि काही वेदना सहन करण्यासाठी औषध लागत नाही, फक्त धैर्य पुरेसं असतं. जगात कुणालाही दोष देऊन काही बदलत नाही, पण स्वतःला बदललं तर सगळं बदलतं. बदलायला कठीण आहे, पण बदलल्यावरच जीवन सुंदर होतं. ज्याने स्वतःला समजून घेतलं त्याला दुसऱ्याच्या समजून घ्यायला कधीच अडचण येत नाही. म्हणून आधी स्वतःवर प्रेम करा, स्वतःला माफ करा, मगच जगावर प्रेम करणं सोपं असतं. आयुष्य म्हणजे फक्त जगणं नाही, तर प्रत्येक क्षणात काहीतरी शिकवणं हे आहे. आणि ज्याने शिकणं थांबलं त्याने खरं तर जगणं थांबलं. प्रत्येक वेदना आपल्याला मजबूत करते, प्रत्येक अपयश आपल्याला शहाणं करते आणि प्रत्येक निरोप आपल्याला नवीन सुरुवात करून शिकवतो. म्हणून कोणताही अनुभव वाया जात नाही. कधी कधी आपलं शांत राहणं हीच सर्वात मोठी ताकद असते, कारण शब्द जखमी करू शकतात, पण मौन नेहमी मनाला बरे करते. आयुष्यात मोठं होणं म्हणजे श्रीमंत होणं नाही, तर इतकं मोठं होणं की तुझ्या उपस्थितीने कोणाचं दुःख हलकं व्हावं. खरं सुख मोठ्या गोष्टीत नाही, तर छोट्या छोट्या क्षणात आहे. आईच्या हातचं जेवण, मित्राच्या हास्यात, ओळखीच्या मदतीत, या छोट्या क्षणांची आपले आयुष्य सोन्यासारखं होतं.